भयानक कथा, डेंजर. गावाचं नाव होतं भांडरवाडी, लहानसं, शांत, पण काहीशा विचित्र गोष्टींसाठी ओळखलं जाणारं. गावकऱ्यांमध्ये एक अफवा होती की गावाच्या बाहेर असलेल्या जुन्या विहिरीच्या आसपास रात्री कोणी जाऊ नये. ती विहीर डोंगराच्या पायथ्याला होती, जंगलात लपलेली. लोक म्हणायचे, ती विहीर डेंजर आहे. सुरुवात. जयदीप, पुण्यात राहणारा एक युवक, आपल्या आजोबांच्या जुन्या घरात काही दिवस राहायला आला. तो एक व्लॉगर होता आणि त्याला गावातल्या भयाच्या गोष्टी कव्हर करायच्या होत्या. गावात आल्यावर त्याला डेंजर विहिरीची गोष्ट कळली. अर्थात त्याला हसू आलं. अंधश्रद्धा असं म्हणून तो त्या विहिरीजवळ जाण्याचा प्लॅन करू लागला. पहिली रात्र. त्या रात्री कॅमेरा आणि टॉर्च घेऊन तो विहिरीकडे निघाला. जंगलात जाण्यासाठी रस्ता नव्हता. काट्यांनी भरलेली वाट, एखादी विचित्र कुजबूज सतत ऐकू येणारी आणि एखादा चंद्रप्रकाशात हलणारा सावलीसारखा भास. विहिरीजवळ पोहोचल्यावर जयदीपने व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केलं. पण टॉर्च बंद होऊ लागला, कॅमेऱ्याचं स्क्रीन ब्लँक झालं आणि अचानक विहिरीतून कुणाचा तरी हळूहळू बाहेर येणाऱ्या पावलांचा आवाज आला. जयदीपने मागे वळून बघितलं, कोणीच नव्हतं. पण विहिरीच्या कठड्यावर ओलसर हाताचे ठसे दिसत होते, जणू कुणीतरी आतून बाहेर आलो होतं. दुसरी रात्र. जयदीप परत आलं तेव्हा त्याचा चेहरा काळवंडलेला होता. त्याने कोणी काही विचारलं तरी उत्तर दिलं नाही. त्याचं डोकं सतत वळवळत होतं, जणू कुणीतरी त्याला पाहतंय असं त्याला वाटत होतं. रात्री त्याला झोप लागत नव्हती. त्या रात्री त्याच्या मोबाईलमध्ये एक विचित्र व्हिडिओ आपोआप सेव्ह झाला. त्यात दिसत होतं तो विहिरीजवळ उभा आहे, पण त्याच्यामागे एक काळसर, चेहराविरहित आकृती हळूहळू जवळ येते आणि हळूच त्याच्या खांद्यावर हात ठेवते. तो क्षण त्याच्या मोबाईलमध्ये नव्हता रेकॉर्ड झालेला. तिसरी रात्र, डेंजर. जयदीप झोपेतून उठून घराबाहेर गेला. गावातल्या एका बाईने पाहिलं की तो जंगलाच्या दिशेने चालतोय, पायात चप्पल नाही, डोळे मिटलेले, पण चेहऱ्यावर एक विचित्र हसू. तो परत आलाच नाही. गावकऱ्यांनी शोधाशोध केली, पण फक्त त्याचा मोबाईल सापडला, विहिरीच्या कठड्यावर. मोबाईलमधला शेवटचा व्हिडिओ फारच भयंकर होता. जयदीप विहिरीत बघत होता आणि कोणीतरी आतून त्याला ओढून घेत होतं, पण त्याचा चेहरा आनंदी होता. शेवटी गावात पाटी लावली गेली. डेंजर विहीर, जीवावर बेतू शकतं. रात्र होताच येथे प्रवेश निषिद्ध आहे. शेवट. गावात अजून कोणी तिथे गेला नाही. पण रात्री दूरवरच्या जंगलात, विहिरीजवळ जयदीपचा आवाज अजूनही काही लोक ऐकतात. ये, खरं भय दाखवतो, डेंजर वाट बघते. डेंजर अजूनही तिथे आहे. पण आता ती एक विहीर नाही. ती एक पिशाचची जिवंत जागा आहे. विहिरीच्या आतलं सत्य. जयदीप गायब होऊन एक महिना झाला होता. गावात अजूनही त्याचं नाव कोण बोलत नव्हतं. लोक भीतीपोटी विहिरीच्या आजूबाजूलाही फिरकायला घाबरत होते. तो व्हिडिओ, त्याचा गायब होणं, मोबाईलचा सापडलेला शेवटचा फुटेज, सगळं गाव विसरून गेलं होतं. पण पुण्यातल्या एका खोलीत एक मुलगी अजूनही प्रत्येक रात्री झोपायच्या आधी त्याचा चेहरा डोळ्यांसमोर बघत होती. श्रुती, जयदीपची बहीण.
जयदीपने घरातून निघण्याआधी तिला सांगितलं होतं, एक भयकथा शोधतोय, पण खरं भय म्हणजे काय ते दाखवतो तुला. आणि त्यानंतर तो परतलाच नाही. श्रुती एक दिवस अचानकच गावात आली. केस मोकळे, डोळ्यात थेट शांतता, पण चेहऱ्यावर भीतीचं सावट. तिला गावात कुणीच ओळखत नव्हतं, पण तिने एकाच गोष्टीचा आग्रह धरला, माझा भाऊ जयदीप इथे आला होता. आणि तो इथूनच गेला आहे. मला विहिरीकडे जायचंय. गावात एक म्हातारा तिला थांबवायला आला, म्हणाला, बाळ, तुझा भाऊ त्या विहिरीच्या तोंडाशी गेला आणि परत आला नाही. तू पण तिथे गेलीस तर काहीच उरणार नाही. ती जागा डेंजर आहे. श्रुतीने काहीच न बोलता निघाली. संध्याकाळ होत चालली होती. ती एका हातात जयदीपचा मोबाईल आणि दुसऱ्या हातात एक टॉर्च घेऊन विहिरीकडे पोहोचली. जंगलातून वाट काढत तिच्या कानात सतत काही कुजबुजल्यासारखं ऐकू येत होतं. जणू झाडही काहीतरी सांगत होती किंवा इशारा करत होती. विहिरीपाशी पोहोचल्यावर ती काही क्षण थांबली. विहीर नेहमीसारखी शांत होती, पण तिच्या टोकाला एका कोपऱ्यात एक पाण्यात भिजलेला, मळका कपडा दिसत होता, जयदीपचा हुडी. तिने मोबाईलमध्ये शेवटचा व्हिडिओ पाहिला. जयदीप त्या विहिरीकडे बघत होता आणि अचानक त्याच्या पाठीमागून एक सावली त्याच्याकडे झपाट्यानं सरसावत होती. श्रुतीचा श्वास थांबला आणि त्या क्षणी विहिरीच्या आतून एक हळूवार आवाज आला. श्रुती. तिने घाबरून मागे वळून बघितलं, कोणीच नव्हतं. पण विहिरीच्या आतून एक एक झिरपत जाणारा थंड धूर वर येत होता. तिचं टॉर्च अचानक बंद पडलं आणि विहिरीच्या बाजूला उभं राहिलेला तिचा मोबाईल आपोआप चालू झाला. त्याच्या स्क्रीनवर ती एकच ओळ झळकत होती. तो इथेच आहे. त्या क्षणी श्रुतीनं विहिरीत डोकावून पाहिलं. खोल अंधार, पण डोळ्यांना सवय झाल्यावर तिला विहिरीच्या तळाशी काहीतरी हालताना दिसलं. एक काळसर आकृतीसारखं, मान वळवलेली, जणू तिच्याकडे पाहणारी. आणि मग त्या आकृतीनं मान सरळ केली. तो जयदीप होता, पण तो माणूस नव्हता. त्याचे डोळे पांढरे, चेहरा विरघळल्यासारखा आणि हात लांबलेले, आणि तो हसत होता. श्रुती किंचाळत मागे सरकली, पण तिचा पाय घसरला आणि ती थेट विहिरीत कोसळली. दुसऱ्या दिवशी गावकरी विहिरीकडे गेले. त्यांना विहिरीजवळ काही सापडलं नाही, फक्त एक ओला मोबाईल. त्यात आवाज ऐकू येत होता. आम्ही इथेच आहोत, आता डेंजर कोणाला तरी हवंय. तेव्हापासून विहिरीत कुणी बघितलं की पाण्याच्या पृष्ठभागावर दोन चेहऱ्यांची छाया दिसते, जयदीप आणि श्रुती. ते आता बोलत नाहीत, फक्त पाहतात, कारण आता डेंजर त्यांच्या आत गेलं आहे. आणि त्या विहिरीच्या आसपास गेलं की ते बाहेर येतं. शेवटचा उतरवणारा. श्रुती गायब झाल्यावर गावात पुन्हा एकदा शांततेचं भय आलं. डोंगराजवळची ती विहीर पुन्हा झाकली गेली. सगळीकडे अफवा होत्या, पण एक गोष्ट प्रत्येकाच्या मनात गडद होती, डेंजर आता दोन आत्म्यांचं होतं. जयदीप आणि श्रुती. गावकरी रात्र झाल्यावर घराबाहेर पडत नसत. मुलांना अगदी सकाळीच शाळेत पाठवत आणि संध्याकाळी सूर्य मावळण्याआधीच घरी परत आणत.
पण एक दिवस एक अनोळखी तरुण गावात आला, ऋषभ. त्याचं थोडकंच ओळखीनं सांगायचं तर तो जयदीपचा जवळचा मित्र होता. मुंबईत काम करत होता, पण श्रुतीच्या गायब होण्याच्या बातमीनं तो ढवळून गेला होता. तो गुपचूप त्या गावात पोहोचला आणि त्याला एकच गोष्ट समजायची होती, नेमकं त्या विहिरीच्या आत काय आहे? दिवस पहिला, शंकेची पहाट. ऋषभने गावात पाय टाकल्यावर लगेच त्याला लक्षात आलं, इथे काहीतरी फारच विचित्र आहे. लोक त्याच्याकडे पाहत होते जणू एखादा मृत्यू चालत आला आहे. एका म्हाताऱ्याने त्याला बोलावलं. तू जयदीपचा मित्र ना? त्याच्या मागे गेलास तर तुझा श्वास उरेल असं वाटतं का? ऋषभ हसला. तुम्ही म्हणता ती विहीर डेंजर आहे, पण मला वाटतं तिथे काहीतरी लपवलं गेलंय लोकांपासून. त्या रात्री तो विहिरीकडे गेला नाही. पण गावातल्या काही लोकांच्या बोलण्यातून त्याला कळलं की विहिरीत पूर्वी एक भूतांच्या बळीचं जागा होती. ब्रिटिश काळात तिथे कैद्यांना फाशी दिली जायची आणि त्यांचे मृतदेह पाण्यात टाकले जायचे. ते मृतदेह आजही तिथे असतील? ऋषभने दुसऱ्या दिवशी एक मजबूत दोरखंड, कॅमेरा आणि टॉर्च घेतला. तो विहिरीकडे गेला आणि अंधाराच्या त्या खोल पोकळीत उतरायला सुरुवात केली. एक एक पायरी आणि एक एक आवाज. त्याला पाण्याजवळ पोहोचताच वाटलं, एखादं कुजलेलं प्राचीन संचित त्याला ओढून घेतंय. पण त्याचं लक्ष गेलं, एका कोपऱ्यात काहीतरी चमकत होतं, श्रुतीचा कंगण. आणि मग तो आवाज आला, ऋषभ, तू पण आला, आता आम्ही तीन होऊ. त्याने मागे वळून पाहिलं, जयदीप उभा होता. पण आता त्याचा चेहरा अजून विकृत, पांढऱ्या डोळ्यांतून काळा धूर बाहेर येत होता. त्याच्या बाजूला होती श्रुती, तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांती होती, पण ती जिवंत नव्हती. ते दोघं आता माणूस नव्हते. ते डेंजरचे वाहक झाले होते. त्यांनी ऋषभकडे पाहिलं आणि म्हणाले, जर तुला खरं भय पाहायचं असेल तर आत ये, एक पाऊल फक्त. ऋषभ निश्चित होत चालला होता. पण त्याच्या खिशात एक गोष्ट होती, जयदीपच्या आईने दिलेली पवित्र राख. ती त्यांच्या कुटुंबाच्या देवघरातली राख होती, जी म्हणे अंधारावर विजय मिळवू शकते. त्याने ती राख जयदीप व श्रुतीवर फेकली, एक प्रचंड किंकाळी झाली. विहिरीतलं पाणी उफाळलं. पूर्ण विहीर हलायला लागली. अंधार आत ओढला गेला. जयदीप आणि श्रुती हळूहळू मागे जात गेले. त्यांच्या डोळ्यांतून शेवटी एक अश्रू वाहिल्यासारखं ऋषभला वाटलं. जणू ते आता मोकळे होत होते. आणि मग सगळं शांत झालं. ऋषभ जिवंत बाहेर आला. त्याला गावाने देव मानलं, पण त्याने काहीच सांगितलं नाही. फक्त एक गोष्ट लिहून ठेवलं, डेंजर संपलेलं नाही, ते फक्त दुसरी वेळ शोधतंय. कुणीतरी पुन्हा त्या विहिरीकडे जाईल आणि मग डेंजर परत येईल. परत आलेले ऋषभने विहिरीतून बाहेर येऊन गाव वाचवलं असं सगळ्यांना वाटलं. जयदीप आणि श्रुतीचा आत्मा मुक्त झाला, डेंजर आता नाहीसं झालं असं सर्वजण समजत होते. पण खरी कथा तिथेच संपत नव्हती. कारण डेंजर कधीच निघून जात नाही, तो रूप बदलतो. सात दिवसांनी गावात एक भयानक गोष्ट घडू लागली. कुत्रे सतत रात्री आकांडतांडव करत ओरडू लागले, मंदिरातलं घंटा आपोआप वाजू लागलं आणि मुख्य चौकात उभ्या असलेल्या वटवृक्षाखाली एक बाई उलटी लटकलेली दिसली. ती एक क्षणात नाहीशी झाली. गावकऱ्यांच्या अंगावर शहारे आले, पण कोणीही त्या गोष्टीचा संबंध डेंजरशी लावला नाही, एकच माणूस सोडून, आजी. ती नेहमी विहिरीकडे जात असे, आता मात्र तिचं बोलणं वेडसर झालं होतं.
तो परत आलाय, तो आता विहिरीत नाही, तो घराघरांत शिरलाय, तो माणसांत शिरतोय. अंधारातलं नवं रूप. एका रात्री गावातल्या गोविंदच्या घरी एक अघटित घडलं. गोविंदची मुलगी, सात वर्षांची परी, अचानक झोपेतून उठली आणि तिच्या तोंडून एक अजब आवाज आला, पुरुषाचा, भारी, गडद, जणू तिच्या शरीरात काहीतरी वेगळंच होतं. तुम्ही आम्हाला विहिरीतून हाकललंत, आता आम्ही घरात आलो आहोत. परीचं शरीर झटका देत जमिनीवर पडू लागलं. घरातला कधीही बंद न होणारा बल्ब फुटला. अंधार पसरला आणि एका झपाटलेल्यासारख्या किंकाळीत घर हादरलं. डेंजर परत आलं होतं. ऋषभचं परतणं. ही बातमी ऋषभपर्यंत पोहोचली. तो परत गावात आला. यावेळी तो एकटा नव्हता. त्याच्यासोबत होती नेहा, एक अघोरी साधिका, जी आत्म्यांच्या आणि पिशाच्चांच्या विरोधात लढते. तिने विहिरीकडे बघितलं आणि केवळ इतकंच म्हटलं. तो विहिरीत नव्हता कधीच, फक्त बंदिस्त होता. त्याला मुक्त केल्यावर त्यानं माणसांचं रूप घेतलं. त्याला आता तुम्ही ओळखू शकत नाही. ऋषभ, म्हणजे तो कोणीतरी गावात आहे? नेहा, तो फक्त एक नाही. तो आता अनेकांमध्ये विभागला गेलाय. अंतिम रात्र, गावावर हल्ला. त्या रात्री पूर्ण गाव एकदम थांबलं. घड्याळ बंद, मोबाईल डेड, दिवे गेले, फक्त अंधार. आणि मग एकामागून एक घरातून आवाज यायला लागले. येईल, डेंजर येईल. तो आपल्या शरीरात आहे. आम्ही त्याचं अन्न आहोत. नेहा आणि ऋषभनं गावाच्या मध्यभागी एक यंत्र तयार केलं, प्राचीन मंत्रांनी बनवलेलं यंत्र जे डेंजरची ऊर्जा खेचून घेऊ शकतं. पण त्या यंत्राला एका जिवंत बलिदानाची गरज होती. तेव्हा पुढे आली आजी. माझं आयुष्य पुरेसं झालंय, पण माझं गाव जगलं पाहिजे, हे डेंजर तुमच्या पिढीपर्यंत जाऊ नये. तिच्या रक्ताने यंत्र क्रियाशील झालं. गाव थरथरलं, डोंगर हलले, हवेत विचित्र वास पसरला. आणि मग तो दिसला. काळसर धुरात उगमलेली एक असंख्य डोळ्यांची आकृती. कोणताही चेहरा नाही, पण चेहऱ्यांची चाहूल होती. तो वेगानं लोकांमध्ये मिसळत होता, पण यंत्राने त्याला खेचायला सुरुवात केली. एक एक आवाज बंद होत गेला, एक एक सावली विरून गेली, आणि शेवटी अंधारात एकच आवाज राहिला. आत्ता नाही, पण मी परत येईन. कारण डेंजर कधीच मरत नाही. तो फक्त थांबतो, वाट पाहतो. शेवट की नवा आरंभ. गावात पुन्हा शांतता आली, पण प्रत्येक घराच्या कोपऱ्यात एक भिंतीवरची सावली अजूनही हलत असल्याचं काही लोक म्हणतात. ऋषभ आणि नेहा गावातून गेले, पण एक कागद मागे राहिला. डेंजर परत येईल. यावेळी तो विहिरीतून नाही, तुमच्याच आरशातून बाहेर येईल. आरशातला शाप. ऋषभ आणि नेहा गावातून गेले. डेंजरचा प्रभाव त्यांनी थांबवला असं वाटत होतं. पण गाव सोडल्यानंतर दोघंही काहीशा विचित्र अवस्थेत होते. रात्री न झोपणं, अंधारात आपोआप वळून पाहणं आणि आरशाकडे न पाहण्याचा हट्ट. कारण डेंजर आता विहिरीत नव्हता, तो आरशात होता. मुंबई, दहा दिवसांनी. ऋषभ पुन्हा आपल्या फ्लॅटमध्ये परत आला. दहाव्या मजल्यावरचा तो फ्लॅट शांत होता, पण काहीतरी बदललेलं होतं. घरात येताच त्याला जाणवलं, आरशावर धुरकट हाताचा ठसा होता. तो पुसायला गेला आणि एका क्षणासाठी त्याला आरशात स्वतःच्या जागी दुसरंच चेहरा दिसला.
पांढरे डोळे, काळा चेहरा, ओठातून थोडासा धूर. तो दचकला आणि आरशावरचं प्रतिबिंब अचानक नाहीसं झालं. त्याने नियाला फोन केला. तो परत आलाय, तो फक्त एवढंच बोलला. नियाचं उत्तर आलं, माझा आरशा फोडलाय, पण त्याचा आवाज अजून येतो, तो आरशाच्या तुकड्यांतूनही येतो. शापाची सुरुवात. त्या रात्री ऋषभ झोपला, तरीही त्याच्या आरशातून आवाज येत राहिला. मी तुझा आहे, तुझ्या डोळ्यांतून पाहतोय, तुझं शरीर मला हवंय. त्याच्या शरीरावर चट्टे पडायला लागले. सकाळी उठल्यावर त्याच्या डोळ्यांखाली काळसर वळसे आणि आरशात स्वतःला पाहताना त्याला जाणवलं, त्याच्या डोळ्यात कोणीतरी अजून राहतंय. तो जितका आरशापासून दूर जायचा प्रयत्न करत होता, तितकंच डेंजर त्याच्या आत शिरायला लागत होतं. आरशाचा उगम. नेहा एका प्राचीन ग्रंथातून वाचत होती. तिच्या लक्षात आलं, डेंजर एक आत्मा नाही, तो प्रतिबिंबांचा शाप आहे. जेव्हा कोणी त्याला पाहतो, आरशात, पाण्यात, काचेच्या तुकड्यांत, तो तुमच्या डोळ्यांत प्रवेश करतो. जणू तो तुम्हाला तुमच्याच रूपात झपाटतो. त्याचं मूळ एक पिशाच होतं, प्रतिबिंबनाथ, ज्याला पूर्वीच्या काळात एका साधूने एका तांत्रिक आरशात बंद केलं होतं. पण विहिरीत उतरण्याच्या घटनेत ऋषभ, श्रुती, जयदीप यांनी त्या आरशाचे दिशा तोडल्या होत्या आणि आता तो आरशातून मुक्त झाला होता. अंतिम टप्पा, आरशातून बाहेर. ऋषभला एक स्वप्न पडलं, तो स्वतःचं प्रतिबिंब पाहतोय, पण ते आरशातून त्याच्याकडे चालत येतंय आणि शेवटी त्याच्यावर हल्ला करतं. सकाळी उठल्यावर त्याच्या चेहऱ्यावर खरंच नखांचे ओरखडे होते. तो पूर्ण घरातले आरसे फोडतो. पण टीव्ही स्क्रीन, मोबाईल स्क्रीन, गाडीची काच, चहाचा कप, सगळं काही प्रतिबिंब देत होतं. डेंजर कुठेही असू शकतो, आता फक्त आरशात नव्हे, तर तुमच्याच नजरेतही. ऋषभनं स्वतःला एका खोलीत बंद केलं. नेहा त्याच्याकडे पोहोचली, पण उशीर झाला होता. आरशातून ऋषभचंच दुसरं रूप बाहेर आलं होतं. पांढरे डोळे, शांत चेहरा, पण एक विकृत हसू. मी आता फक्त त्याच्या आरशात नाही. मी तुझ्यातही आहे, नेहा. शेवट की नवा अध्याय. मुंबईत हळूहळू बातम्या सुरू झाल्या. काही लोकांनी स्वतःलाच आरशात मारताना पाहिलं, काहींनी आपल्याच डोळ्यांमधून दुसरं कुणीतरी बाहेर येताना अनुभवले. आरसा आता फक्त प्रतिबिंब दाखवत नाही. तो जिवंत गोष्टी ओळखतोय. डेंजर आता प्रत्येक घरात आहे. तुमचं फोन कॅमेरा, तुमचं बाथरूमचा आरसा किंवा फक्त तुमचे डोळेही पुरेसे आहेत. समाप्त. एकांश मस्के.